हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Norway सिरीज 3मध्ये, Norway सिरीज पार्ट 3मध्ये. तर आपण असं सहज एक जनरल व्लॉग करतोय, फिरायला बाहेर पडलेला, घरी कंटाळा आलेला. तर एक इथे टिलर म्हणून एरिया आहे, तर टिलरला चाललो आहे आणि तिथे काही मॉल्स आहेत आणि काही असंच टाइमपास इन जनरल करायला चाललो आहे. तर काय काय नवीन इन्फॉर्मेशन ब्लॉगमध्ये ॲड देता येईल ती मी तुम्हाला देतो. तर भेटूया आपण प्रवासात, दाखवतो तुम्हाला.
Neste stopp, Studentersamfundet.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत सिटी सीड मॉलला आणि बघू शकता. आणि या साईडला जे हॉटेल दिसतंय ना, तिथे मी 2023ला जेव्हा मी नॉर्वेमध्ये आलेलो तेव्हा मी या हॉटेलमध्ये राहिलेलो आणि तेव्हा हा मॉल मला खूप जवळ होता, सिटी सीड मॉल. इंटरस्पोर्टमध्ये सेल चालू आहे. इथे थोडा सेल चालू आहे, 50% ऑफ आहे. पण 50% ऑफ असल्यावरती पण याची प्राईस जी दिसते ती नॉक 600 आहे. आता माहिती नाही 600वरती 50% आहे की काय. पण असं इथे एक पेट शॉप पण आहे. माझ्याकडे एक पेट आहे लिओ, त्याला आपण काय घेऊ शकतो का असं बघूया आपण. इथे खेळणी आहेत विविध प्रकारची, हे बघू शकता. पण याची जर प्राईस बघितलं तर not bad, 149 क्रोनरची आहे. आणि असे काही बॅग्स आहेत. मला हे घ्यायचं आहे ॲक्च्युली, पण ही साईज मला माहिती नाही कोणती घ्यायची आहे. आणि हे आहे डॉग बेल्ट्स.
Dog belts आणि ट्रीट्सची बॅग आहे ही. आणि हे नेम प्लेट्स आहेत, याच्यावरती तुम्ही एनग्रेविंग करू शकता. जस्ट तुम्हाला दाखवतो मी इथे. हाय. आणि हे पक्ष्यांसाठी वाटतं, फिश आहे. आपल्याकडे जसे फिश मिळतात तसेच आहेत. सुंदर आहेत पण ठेवलेत छान. इथे क्लायमेट कंट्रोल लावायला लागत असेल त्यांना. ही टँक बघा मित्रांनो अशी. आणि हा आपल्याकडचा पोपट. हाय, आपल्याकडचा पोपट आहे. ते लिहिलंय बघा इंडिस. इंडिस म्हणजे India, Indian parrot. Indian parrot इंडियावरून आलेला आहे. याचा विजा आहे का बघायला लागेल. <laughs> इथे काय माहिती नाही मला. सी. आणि ते रेप्टाईल्स आहेत. इथे कोणी नाही आहे. इथे असंच ठेवलेलं आहे, याच्यामध्ये नाही आहे कोण. हे टोरेंटोला बघताय, हे स्पायडर आहे. भैया ग्री काय माहिती नाही काय एवढे हार्ड हार्ड नाव आहेत. याच्यामध्ये कोण नाही आहे, याच्यामध्ये पण कोण नाही आहे. तुम्ही बघताय हे नॉर्वेजियन मध्ये नाव आहे आणि हा
Pinnedyr. Jeg kan komme her. Så den pinnedyr.
बघताय ओरिजिनल. <laughs>
Det legger den.
आणि हा टर्टल आहे.
Leopardgekko.
बर्ड 1099 ला आहे, 899. इन्क्लुझिव्ह आहे सगळं. बघूया आणखीन काय दाखवता येतं. काय आहे?
T-shirt sexy आहे.
छान आहे, छान आहे.
300ला.
किती?
छान आहे ना?
300ला, 300 क्रोनरला आहे.
हम्म.
299.
चांगलं आहे ना?
नायकी. ये चांगलं आहे, ऑफर चांगली आहे. तुम्ही सगळे नायकीचे आहेत इथे. कितीला आहेत? 149ला सॉक्स आहेत, 279ला. इथे सगळ्यात आवडता विषय शूज, 599. आणि इथे ब्रँड्स आहेत.
हा शूज बघा, 2100 क्रोनरचा आहे. कुठे हवेत सांगा मला, तुम्हाला स्नॅपशॉट घ्या आणि मला कमेंट करा. ते सेल आहे. ते तुम्हाला शूज घालून टेस्ट करण्यासाठी ट्रेडमिल पण ठेवलेली आहे. बॅग्स
अँटनचे ड्रेस का ते? मग कुठे येतो?
काय मस्त डेकोरेट केलं बघा मित्रांनो. बघा सिकोचा सेल चालू आहे. बघा मित्रांनो, हे माझा फेवरेट ब्रँड सिको लेडीज. दिसतंय तुम्हाला? तुम्हाला हां, तुम्हाला बाहेर काढून दाखव. हे बघा, बघितलं? जादू, <laughs> फालतू जादू. त्या दिवशीच आम्ही घेतलं. कोणतं घेऊ मित्रांनो सांगा मला. जीन्स आहेत आणि इथे प्राईज आहे. इथे असं काही जास्त ऑप्शन वाटत नाही आणि सेल पण नाही जास्त. इथे 50% ऑफ आहे आणि हे असे आहेत, इथे घालू शकत नाही, पाणी पाणी व्हाल तुम्ही. मित्रांनो आता आम्ही मॉलमधून बाहेर आलेलो आहे. थोडंसं गरम व्हायला लागलं आणि मी जॅकेट वगैरे घालून आलो इकडे. सांगितलेली आहे, जेव्हा रोड क्रॉस करतात लोक तेव्हा गाड्या अशा थांबतात. आणि ही सिस्टम जर मुंबईत चालू करायची असेल तर कमेंट करून सांगा, आपण टॅग करू गव्हर्नमेंटला. आणि आता आपण आलो इथे नेट ऑन नेट आहे आणि स्टोरेम आहे आणि भरपूर काय काय आउटलेट्स आहेत इथे. इथे आतमध्ये हँटन स्पोर्ट पण आहे, तिथे आपण शूज घेतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की हे जे हॉटेल आहे ते मी 2023मध्ये नॉर्वेमध्ये आलेलो, ट्रॉन्डेममध्ये, तेव्हा मी या हॉटेलमध्ये राहिलेलो. ब्लॅक कलरची जी बिल्डिंग दिसते ती.
आपण आता तिथे होतो सिटी सीट, जे जे दिसतंय सिटी सीट. आणि आता आपण एवढं चालत आलोय. आणि आता इथे मॅकडॉनल्ड आहे आणि इथे नेटनॉट आणि अँटन स्पोर्टमध्ये जातोय. अँटन स्पोर्ट्स म्हणून एक स्पोर्ट्स आउटलेट आहे जिथे शूज, टी शर्ट्स, ड्रायफिट्स वगैरे मिळतात. तर तिकडे एक मित्र माझा गेलेला आहे डीबीची बॅग बघायला. त्याचं भरपूर दिवसापासून चालू आहे की डीबीची बॅग घ्यायची आहे त्याला. डीबीची बॅग इथे थोडं फार इथे फार फेमस आहे डीबीची बॅग. माहिती नाही आता तो घेतोय की नाही, बघूया. बघा फोर्ड मस्टांग. आपण आलेलो आहे नवीन मॉलमध्ये आणि हे आहे अँटन स्पोर्ट आणि हा आहे आमचा मित्र आदित्य. किती बॅग घेतोय? 2 बॅग घेतोय की 3 बॅग घेतोय? <laughs> सही आहे.
मला एक घे ना.
कोणता कलर सिलेक्ट केला? Black, blue.
हा.
हां चांगला आहे.
तो आपला फ्रेंड आहे, पण तू माझी आठवण नाही काढत.
हे बघा ह्या डीबीचे bag, DB.
म्हणजे तू माझ्या
Hi Shubhankar, say hi to vlog, say hi. <laughs>
हा, इथं.
बघू ही मीडियम साईज आहे का? ही मोठी साईज आहे वाटतं.
25 आहे ना?
बघू पाठी फिर.
दोघं सेमच वाटतं,
हां
सेमच वाटतं दोघं.
थोडीशी
ए, ब्ल्यू का ब्लॅक रे? मी तर बोलतो ना तुला.
कमेंट करून सांगा हा की ब्ल्यू. मला असं वाटतं तू ठरव, मी उगाच कन्फ्यूज करेन तुला. <laughs>
हे 25 आहे याच्यामध्ये.
हा अरे लॅपटॉप म्हणजे केवढा मोठा लॅपटॉप असेल. आपले छोटे छोटे लॅपटॉप आहे, तो हलत राहणार आतमध्ये. ही परफेक्ट साईज आहे, बघ जरा, बघ ना त्याच्या बाजूला ठेवून बघ ना, म्हणजे तुला कम्पेअर करता येईल.
25 का? पण कसं माहिती आहे, कुठे फिरायला गेलास ना. नाही रे, बघ ना, ही छोटी बॅग कुठे नको ना.
हां नाही नाही मोठा आहे.
बरोबर आहे ना? मोठा आहे.
हां 15 इंच राहील तुझ्यामध्ये.
असं गेला याच्यात आणि इकडे आवडलं.
हो तो कलर बघ ना, थोडासा ट्रेंडी वाटतो.
हा वाला ना.
चेन आणि ब्लॅकमध्ये आहे ना थोडंसं त्याला आहे ना वेगळं हे येतंय बघ लुक, हे बघ दिसतंय.
हां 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 हां.
आणि हे मर्ज होऊन जातं ते पूर्ण.
मग करेक्ट करेक्ट.
आणि हे आता कलर कसे आहेत, हे थोडे ट्रेंडी कलर आहेत. बघूया मित्रांनो, तुम्हाला कोणती आवडली सांगा.
उठून आहे ना, ही दिसेल मला वाटतं है ना.
आम्हाला 30 लिटर पाहिजे आणि 30 लिटर इथे मिळत नाही आहे.
खूपच मोठं ना. मी ती बोलवलं त्या दिवशी, ती कोपऱ्यात ठेवले, एकदाच होऊन जाईल.
याची प्राईस बघा 2149.
हा, काय झालं? हे चांगली वाटते तुला? ती घ्यायची?
कुठली काढली आहे त्याने?
बघू, दाखव मग मला, दाखव.
अरे मस्त आहे रे ही बर्गन्स ऑफ नॉर्वेची.
अरे वा, सही आहे रे. याच्यामध्ये काय काय ठेवणार आहेस तू शुभंकर? काय काय ठेवणार याच्यामध्ये तू?
घेऊन टाक.
वहिनी, आम्ही आहे ना ही बॅग, मी त्याला ही बॅग चूज करायला सांगितली.
आम्ही हाच कलर बनवत होतो आधी.
का माहितीये का? त्याला ब्लॅक आणि हे ना, हे झिप वगैरे कॉम्प्लिमेंट करते बघा हे. आणि हे हे नाव आणि हा ट्रेंडी कलर आहे.
आम्ही ऍक्च्युली हाच कलर बघितला होता आधी.
ब्ल्यू मध्ये सगळं मर्ज होऊन जाते.
हा.
इथे
मग हे घेऊन टाकू मी? दे इकडे, मी घेतो, मी पे करतो.
बघू ना, एक मिनिट दाखव. Let me see.
छोट्या मुलांचं आहे हे. मला पण घे ना एक, मला पण घे ना एक.
तू खाते बघ.
मी काय घातलंय? हे रेड, हे रेड.
7,500.
<laughs>
नाही ना.
आपले आहेत त्या वापरतोस का कधी? वापरते, वापरण्यावरती आहे. तू रोज वापरतोस, मी बोलत घे.
बाबा म्हटलं घ्यायचं तरच घ्यायचं शुभम.
चांगलं, मला चांगलं वाटतं ऑप्शन.
चांगलं वाटतं ना?
हां, आणि मोठा लॅपटॉप राहील.
हो ना? आणि जर आलो ना हे असं तरी मला वाटतं जागा बऱ्यापैकी आहे.
हां, अरे गेमिंग लॅपटॉप राहील त्यामध्ये, मी सांगतो तुला.
ठीक आहे, चल मग. कारण की ते एकदमच फालतू फार मोठी पण नको ना.
चलो शुभंकर, चलो. हे बघ, आम्ही ही बॅग घेतलेली आता डीबीची. हा कलर आमचं असं झालंय की एकावरती 10% डिस्काउंट घेण्यासाठी आम्हाला दुसरं परचेस करायला लागणार आहे. तर आम्ही ते प्रोडक्ट शोधतोय शुभूसाठी आणि त्याला तीच बॅग आवडली जी 5 वर्षासाठी आहे, तो 3 वर्षाचा आहे.
अरे खूप छान आहे पिल्लू.
मी तुला स्कूलला पण नेता येईल, ती नाही नेता येणार.
तुला स्कूलला बॅग घ्यायची आहे ना तुला?
आता आम्ही असं शोधतोय की एक रिझनेबल पण होईल आणि
ती स्कूलला नाही नेता येणार. हो, ती वरची ब्ल्यू, ती ब्ल्यू.
ते खूप मोठं नाही.
त्याला हा आवडलेला रेड. त्याची प्राईस काहीतरी 550 क्रोनर आहे.
ते सगळंच लागतं.
आम्ही सेकंड ऑप्शन शोधतोय.
वॉटरप्रूफ वाटतं. वॉटरप्रूफ ना?
बघू.
मी काय बोलतोय,
आम्ही हेच पाहिले होते, पण त्याला बघ घालून.
वा, छान वाटतं ते.
बस इकडे.
छान वाटतं ते,
300 रुपये.
300 क्रोनरला. हां, छान आहे.
बट ह्या ब्रँडला एवढे खर्च कोण.
हां, हा बघ, घालायसाठी बघ, घाल बोलतो,
हा तो पाय वर करून बसला.
घाल ते पहिले बोलतो.
ओ my God, दुसरा पाय येतो.
मला असं वाटतं थोडंसं मोठं वाटेल, मोठं होईल का थोडंसं?
नीट बघ.
मोठा मोठा मोठा.
पण एक साईज मोठी घेतली चालेल रे, थोडंसं वापरेल तो.
थांब, मी बघून येते.
हा, तिथे काय बोलतो, बरोबर आहे, परफेक्ट आहे त्याला.
अरे परफेक्ट. पण शुभी, आपण हा बूट घ्यायचा का आपण दुसरा बूट बघून बघायचा का शुभीसाठी? हे पण घेऊया, दुसरा पण बघ.
हे घेऊया, बघू, दाखव व्हिडिओ मध्ये दाखव कसं वाटतो. हा बघ, शुभूचा आहे.
तो कुठला मध्ये
तुला आवडला? हा, तुमची शॉपिंग झालेली आहे आता.
इथंच राहशील पूर्ण वेळ. आई आई असं म्हणे.
शूज शूज आणि बॅग शुभंकरसाठी.
कुठे का त्यांच्या ते हरवलं आपल्याला बाजू आपल्याला ते स्टिकर म्हणून घरी नाही तर चल.
शूज घालायसाठी मग काय, नवीन शूज घालायचे त्याला.
तू त्याला सोडून यायचं तो झोपला घालून.
कसं वाटतं ते सांगा. स्ट्रॉलर घेऊन सिद्धेशला सूट होतं वाटतं स्ट्रॉलर.
मी व्हॅक्युम चालवतो.
हेवी ड्रायव्हर आहे तो. ही आम्ही नवीन बॅग घेतली, किंमत बिंमत लावून घेतली आम्ही.
खरं सांग.
शॉपिंग झालेली आहे आपली आणि नंतर खायला बसलेलो आहे.
खाऊन बघ, चांगलं लागलं तर अजून घेऊ.
डोनट.
घे घे घे.
तुला कोणता पाहिजे डोनट?
माझं डोकं दुखतं सारखं आधीच त्यांना ओरडलो की.
<laughs> आपली शॉपिंग झालेली आहे आणि नंतर थोडी पोटपूजा चालू आहे.
ठीक आहे.
तर शॉर्ट अँड स्वीट ठेवूया ब्लॉग आणि ब्लॉग एंड करूया. Thank you.
I'm an icon, man. Damn, my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.